नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण रवा मैदा लाडू कसे तयार करायचे ते बघणार आहोत. तर उन्हाळ्या दिवसामध्ये असं काहीतरी गोड खावंसं वाटतं एकसारखं, तर यासाठी ही रेसिपी खूप छान आहे, नक्की करून बघा. तर इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि कढई इथे गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये, संपूर्ण रेसिपीमध्ये आपण याच वाटीचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे जी कुठली वाटी असेल किंवा मेजरमेंट कप असेल तर तुम्ही त्याने हे प्रमाण घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता मी कढईमध्ये तीन चमचे तूप घातलेलं आहे आणि तूप छानपैकी गरम होत आहे. तर याचबरोबर मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि हा रवा बारीक आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये काढून इथे वापरू शकता. आपल्याला या लाडवासाठी बारीक रवाच लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी तुपामध्ये हा रवा घातलेला आहे आणि रवा हा छानपैकी भाजून घेत आहे. रव्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा रवा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. आपल्याला रव्याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, यामुळे मी इथे गॅसची फ्लेम ही कमी केलेली आहे आणि हा रवा छानपैकी भाजून घेत आहे. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याला यामध्ये तूप अगदी कमी कमी थोडं थोडं करून घालायचं आहे. एकत्रच किंवा एकदाच आपल्याला तूप यामध्ये घालायचं नाही आहे. रवा हा छानपैकी भाजतोच आहे तोपर्यंत तुम्ही सुकेशनीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीनचे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुम्ही बघू शकता मी इथे एक चमचा तूप आणखी ॲड केलेला आहे आणि यामध्ये आपला हा रवा छानपैकी भाजून घेत आहे. रवा हा छानपैकी भाजतोच आहे. तर यामध्ये मी आणखी थोडंसं तूप ॲड करत आहे. लक्षात असू द्या, आपल्याला हे तूप एकदाच घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे. जर तुपाचं प्रमाण यामध्ये जास्त झालं तर आपले हे लाडू बिघडू शकतात किंवा हे मिश्रण पातळ होऊ शकतं. आता याचबरोबर मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि मैदा मी यामध्ये घालत आहे. जर तुम्हाला या रेसिपीमध्ये मैदा घालायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ किंवा नाचणीचं पीठ देखील घालू शकता. पीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता.
पण मी इथे मैद्याचाच वापर करत आहे, कारण मैदा आणि रवा हे याची टेस्ट खूप छान लागते या लाडूमध्ये. आणि आपण मैदा हा काही नेहमीच खात नसतो, एखाद्या वेळेस खाल्लं तर काहीच हरकत नाही. तर तुम्ही बघू शकता आपल्याला हे मिश्रण खूप असं कोरडं कोरडं वाटतंय. तर यामध्ये मी आणखीन थोडंसं तूप ॲड करत आहे. दोन चमचे तूप यामध्ये घातल्यानंतर हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम थोडीशी वाढवत आहे. तर जवळजवळ मी पाच ते सहा मिनिटं हे मिश्रण छानपैकी भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे छान असं सैलसर झालेलं आहे आणि आपला हा रवा आणि मैदा तूप सोडत आहे. आता याचबरोबर मी इथे चार ते पाच बदाम कुटून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर काही मनुके देखील घेतलेले आहेत आणि हे यामध्ये ॲड केलेले आहेत. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, पण उन्हाळा दिवस असल्यामुळे मी यामध्ये काजू घातलेले नाही आहेत. आता या स्टेजला मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि जरी गॅस बंद केला तरी आपली ही कढई खूप तापलेली आहे, तर याला असंच सोडायचं नाही आहे, याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर आपलं हे मिश्रण खाली लागू शकतं. आता याचबरोबर मी इथे एका ताटामध्ये हे संपूर्ण मिश्रण काढून घेत आहे. त्या अगोदर इथे मी वेलची पूड यामध्ये ॲड करून घेत आहे आणि संपूर्ण वेलची यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर इथे एका ताटामध्ये मी हे मिश्रण काढून घेतले आणि फॅन खाली याला थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे मी एक वाटी संपूर्ण वाटी भरून मी साखर घेतलेली होती आणि त्याचं पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. साखर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि इथे दोन वाट्या अशी ही पिठी साखर तयार झालेली आहे. तुम्हाला जर यामध्ये साखर वापरायची नसेल तर तुम्ही खडी साखर देखील वापरू शकता, जी की उन्हाळ्यासाठी खूप चांगली असते, उन्हाळ्यामध्ये खाणे. आता ही साखर पिठी साखर मी यामध्ये मिक्स करून घेत आहे पळीने. हे मिश्रण अजूनही खूप गरम आहे. हलक्या हाताने मी हे सर्व मिक्स करून घेत आहे. आता राहिलेली पिठी साखर आणखी मी यामध्ये ॲड करून घेत आहे आणि ही देखील यामध्ये छानपैकी मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे मी इथे लाडू वळवत आहे. तुम्ही बघू शकता अगदी पेढ्यासारखा मऊसूत लाडू इथे तयार झालेले आहेत आणि अगदी चवीलाही खूप छान लागतात. नक्की करून बघा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी मऊसूत ओठाने तुटतील असे हे लाडू तयार झालेले आहेत. घरामध्ये सर्वांना आवडतील, नक्की करून बघा आणि केल्यानंतर कसे झालेत हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.